परंडा शहरातील गाव तळ्याजवळ असलेल्या कब्रस्तान लगत गटारीचं बांधकाम करताना संरक्षण भिंतीची नासधूस झाल्यानं ठेकेदार व नगरपरिषदच्या प्रशासक यांच्यावर गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अन्यथा शहर बंद करण्यात येईल, असा इशारा शेख व पठाण बिरादरी यांच्या वतीनं करण्यात आला आहे. परंडा तहसीलदार यांना मंगळवार दिनांक 18 जून रोजी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की परंडा शहरातील गाव तळ्याजवळ गटारीच्या कामासाठी खोदकाम केल्यानं पठाण शेख कब्रस्तानच्या संरक्षित भिंतीची नासधूस झाली आहे. तसेच वक्फ बोर्डाची परवानगी न घेता काम करण्यात आलं आहे. कब्रस्तान लगत खोदकाम केल्यामुळे दफनविधी करण्यासाठी नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत असून नगर परिषद प्रशासन दुर्लक्ष करीत असल्यानं संताप व्यक्त करण्यात येत आहे. कारवाई नाही झाल्यास परंडा शहर बंद करून आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
आज परांडा शहर तहसीलदार यांना पठाण आणि शेख बिरादरीतर्फे निवेदन देण्यात आलं. परांडा शहरातील नगरपालिका प्रशासक व गुत्तेदार यांनी संगनमत करून पठाण आणि शेख कब्रस्तान या आमच्या दफनभूमीची विटंबना केली आणि सर्वत्र आधी म्हणजे वॉल कंपाऊंडला चिटकून गटारीचं काम केलंय आणि गटारीचं काम केल्यानंतर समोर इतका एक कमीत कमी एक परसभर खड्डा आहे, ते खड्डा तसंच ठेवून त्यांनी काहीच न करता निघून गेले. आणि आम्ही तक्रार आज जी आहे ती तहसीलदार साहेबांना निवेदनात म्हटलं आहे, गुत्तेदारावर कडक कारवाई, गुत्तेदारावर प्रशासकावर कडक कारवाई करावी आणि त्यांना लवकरात लवकर जे तिथं काम संपवून त्यांनी जे आम्ही ह्याच्यात त्याच्यात मागणीही केली, ट्रस्टीची संमती न घेता आणि वक्फ बोर्डची संमती न घेताच त्यांनी जी कामं केलेली आहेत, बोगस कामं केलेली आहेत. गटारीचं काम सगळं बोगस झालेलं आहे, निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. आणि लवकरात लवकर जर कारवाई नाही झाली तर आम्ही पठाण आणि शेख बिरादरी परांडा शहर बंद ठेवून गुत्तेदाराचा व प्रशासकाचा जाहीर निषेध आम्ही करणार आहोत. आणि आत्ताही सध्या आम्ही जाहीर निषेध करतोय. इतक्या खोटारड्यापणाचं आणि राजकारण करायला लागलेत आणि प्रशासक जे आहे ते गुत्तेदाराच्या आणि पुढाऱ्याच्या वरदहस्तामुळे कोणालाही भेट नाही. बाई ती कधीच ऑफिसमध्ये हजर राहत नाही.
कोण?
प्रशासक. प्रशासकाला कितीही तक्रारी दिल्या, कितीही निवेदनं दिल्या, तर परांडा शहरात सगळे बोगस कामं त्यांचे आणि गुत्तेदाराच्या संगनमताचे सगळे बोगस कामं झालेली आहेत. ही आमची तक्रार आहे. दाखल करण्याची मागणी केलेली आहे. आम्ही जिल्हाधिकारी उस्मानाबाद यांना पण निवेदन दिलेलं आहे, विभागीय अधिकारी औरंगाबाद यांना पण निवेदन दिलेलं आहे. आणि आता सध्या जर कारवाई 2 दिवसात 3 दिवसात नाही झाली तर आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार, पठाण आणि शेख बिरादरी मिळून.
एक पठाणाची मयत झाल्यानंतरही आजही रस्ता बंद आहे. आम्ही फळ्या टाकून मयत केलेली आहे. त्याच्यामुळे संबंधित ठेकेदार व नगरपालिका प्रशासनावर कडक कारवाई करावी व गुन्हे दाखल करावे, अशी मी सर्व समाज बांधवाकडून च्या वतीने मान्य तहसीलदार साहेब व परांडा पोलीस अधीक्षक इजप पवार साहेब यांना विनंती करतो.